धन्यवाद. वाघोबा, आता कार्यक्रमाला कुणाला बोलवायचंय?
हा हा त्या कडक आईला बोलवून घ्या म्हणलं.
आमच्या मम्मी आली आता नाच आहे, माहित आहे का?
असं आहे होय.
आम्ही मायली की इथं आता सारं वातावरण गरम करणार आहे.
अरे वा वा वा,
हा, मला नाही जास्त येत. मी तुझी लेकन, तू माझी आई, आणि दोघीची एकच घाई.
जमल तसं करा. हा हा,
मग काय सांगावं बाई,
काय म्हणता म्हणलं?
कशी आली पाहिजे?
आता पप्पा कसा आनंदात आलं तशी आली पाहिजे.
वडा ढोलकीवाला, कच्चीवाला, सांबळावाला. आहा आहा,
अरे वा, अरे वा,
हॅलो, अमर गाडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्याने 301 रुपये गाण्याच्या ताफ्यांना बक्षीस दिलेलं आहे, तरी त्यांचं मनपूर्वक आभारी आहे. आदिमाय रेणुका त्यांना सदैव सुखी ठेवू दे आणि उदंड आयुष्य लाभू दे, हीच आदिमाय रेणुका चरणी प्रार्थना.
अरे दांड्या,
ओहो, वा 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 वा.
वा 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 वा. पोरी हो पुढं वा, मम्मी तू मध्ये हो. तर पूर्ण देशामध्ये आपला कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. जशी तुमची माझ्या नजरेमध्ये किंमत आहे तशी माझी सुद्धा तुम्ही करावी एवढीच अपेक्षा आहे. म्हणून या ठिकाणी माझ्या महिला मंडळाचं मी मनापासून आभार, धन्यवाद. पुरुष मंडळी म्हणून कोमलताई सारखं महिलांचंच नाव घेते, महिलांचंच आम्ही काय केलंय? कार्यक्रम तुम्ही सुद्धा बघावं, तुम्ही बघू नये अशा मताची मी नाही आहे. तुम्ही तर चांगला कार्यक्रम बघायचं, कारण त्याला कारण आहे तुम्ही 50 किलोमीटरवर जाऊन कार्यक्रम बघणार, पण आमच्या महिलांना कुठे जाता येत नाही. गेलं तर 2 दिवस माहेराला, गेलं तर कुठेतरी शेताला, गेलं तर कुठेतरी रुसून, पण खुशीचं कोण जाऊन देत आहे. म्हणून कार्यक्रम महिलांनी जास्त बघावं. वाघोबा या ठिकाणी कार्यक्रम कशाचा आहे वाघोबा?
बोला. कार्यक्रम मला काय माहित नाही म्हणलं.
गेंदमाळ आहे, गेंदमाळ.
बर.
तुम्हाला माहित नाही का?
हा हा हा.
मग तुम्ही आल्यापासून काय चौकशी करताय?
मंडप दिसला, जेवण केलं मस्तपैकी,
म्हणलं होतं हिला नको बोलू ह्यांना.
आलो आता तसं तुमच्या मागे लागून काय असतंय.
अहो या ठिकाणी गेंदमाळीचा कार्यक्रम आहे.
बर.
आदिमाया शक्ती या ठिकाणी विराजमान आहे, त्या घाटामध्ये बसलेली आहे.
हा हा. बर.
म्हणून प्रथमच कार्यक्रमाला कुणाला बोलवायचे वाघोबा?
घ्या की बोलून तुमच्या आईला.
माझी एक आई तरी इथं आहे, माझ्या जर दुसऱ्या आईचं नाव घेतलं वाघोबा, तुमची होती नव्हती सारा कसर इथं काढल मी.
आज तुमचं पारड जड आहे. नाही ते कळलं आम्हाला आज.
हा,
आमची आज जरा कमतरता आहे. अहो तुमची एकट्याची आई ना तसंच झालंय, पण ती तुमची एकट्याची आई नाही हो, सगळ्या जगाची आई आहे.
तुमच्याकडे शनी आलाय म्हणायचं, शनी. हा, मग महिला मंडळाची, पुरुष मंडळीची, आमच्या मम्मीची, माझी, सगळ्यांची, या पिल्याची, त्याची बी आई.
महिला मंडळाच्या आधी त्यांची बी आई आहे, मम्मींची बी आई, तुमची बी, हो, पिल्याची बी, त्याची तर आजीच.
माझी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजा भवानी, हिला कार्यक्रमाला बोलायला पाहिजे.
हा हा, बोलवलं पाहिजे.
मम्मी कशी आली पाहिजे? वाटा ढोलकीवाल्या.
ओहो आहा आहा भोळा भक्त देवीला म्हणतो काय वाघोबा, तुम्हाला माहित नाही का?
काय म्हणतो म्हणलं? अजिबात नाही हो.
आज गेंदमाळीचा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी आदिमाया शक्ती घटामध्ये विराजमान आहे, घटामध्ये बसलेली आहे आणि आदिमायेच्या शक्तीचं रूप माझ्या समोर बसलेलं आहे माझं महिला मंडळ.
हा हा, बरोबर आहे. हा हा, भरपूर.
म्हणून पहिल्याच गाण्यामध्ये मी अंबाबाईला कसं बोलवते माहित आहे का?
कसं?
घट म्या देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला,
घटम्या देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला, घट देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला,
आ देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला.
घट देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला, घट देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला.
देवारा पटीटाचा, देवारा पटीटाचा चौक मोत्याचा हृदय मंदिरी,
हृदय मंदिरी, हृदय मंदिरी,
हे आई भवानी बैस, हे आई भवानी बैसासनावरी, हे आई भवानी बैसासनावरी, पद्मी पाझळीला आई उदा,
अरे वा,
पद्मी पाझळीला, घट म्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला.
ए देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला, देवीचा मांडला, घटम्या देवीचा मांडला.
निवेदन भरून या ताटी. आई, मी तुझ्यासाठी काय काय केलं म्हणून भक्त काय म्हणत आहे?
आहा, काय म्हणतो म्हणलं?
निवेदन भरून या ताटी, भक्ती भाव पोटी जोडीते हात,
जोडीत हात, जोडीत हात,
अनु हात वाजतो डंका, अनु हात वाजतो डंका प्रेम रंगात, अनु हात वाजतो डंका प्रेम रंगात, प्रसाद मागते तुला आई उदा, प्रसाद मागते तुला घट म्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला,
देवीचा मांडला घट म्या देवीचा मांडला, देवीचा मांडला घट म्या देवीचा मांडला,
देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला, देवीचा मांडीला, घट म्या देवीचा मांडीला,
देवीचा मांडला घट म्या देवीचा मांडला, देवीचा मांडला घट म्या देवीचा मांडला.
देवीचा मांडीला. पुढे येऊ नको तू.